हॅलो फ्रेंड्स, मी कोकणी गणेश. तर मित्रांनो, ही आमची एगाव नंबर 1 देऊळवाडी शाळा. लहानपणापासून ते चौथीपर्यंत मी इथे शिकलो. आयुष्याची सुरुवात माझी इथूनच झाली. तर मित्रांनो बघू शकता, लहानपणापासून जे आमचे जे प्राथमिक होतं ना, पंचांग वगैरे, तर इथे असायचं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे आमचं जुनी असं वर्ग होता. आम्ही इथे जेवायचो आणि जेवण जे यायचं ना ते आम्हाला बाहेरून यायचं, घरातून. राजू दादा चव्हाण म्हणून होते, संजय घाग दादा यांच्या मिसेस पण बनवायच्या जेवण. तर खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला इथे सोय वगैरे सगळी होती. आणि मित्रांनो, ही पहिली ते दुसरीपर्यंत ही शाळा बालवाडीची, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही इथे खेळायचो लंगडी वगैरे. ती जुनी आठवण अजून ती लक्षात आहे. तर मित्रांनो, आज पालखीच्या टायमाला मी गावी आलो आणि त्या आठवणी मला खूप आठवणी येत राहिल्या, म्हणून तर मी ठरवलं की आपण काहीतरी करावं. तर मित्रांनो बघू शकता, या शाळेमध्ये आमचं पालखी वगैरे इथे बाहेर असायचं आणि प्रार्थना वगैरे सर्व आतमध्ये व्हायच्या. तर खूप मजा यायची, पाठांतर करायचं आणि आतमध्ये जाऊन बोलायचं. आणि आम्हाला गुरुजी वगैरे सांगायचे, घाबरू नकोस, होईल पाठांतर, तू करत राहा. तर आमचे दोन शिक्षक होते, सावाडेकर सर आणि वारले गुरुजी. तर मित्रांनो, त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं आणि आम्ही इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत इथे शिकलो. नंतर दुसऱ्या शाळेत खालती गेलो. तर आम्ही जेवल्यानंतर मित्रांनो, ताट वगैरे आमचं असेल ना धुवायचं, तर आमचा नळ आहे पर्सनल, तो तेव्हापासून तो आतापर्यंत तो तिथेच आहे. तुम्ही बघू शकता, इकडं आमचा नळ आहे, इथे पाणी येतं. आता हे सर्व नवीन केलं. इकडे देखील मैदान होतं, बघू शकता. हे पहिलं नव्हतं, आता हे करण्यात आलेलं आहे. तर खूप पहिलं वेळ वेगळी होती आणि आता जे सोयी जो केल्यात ना ते खूप चांगलं आहे. असं पुढे शिक्षण चांगलं घडावं आणि व्हावं असं मला वाटतं आणि माझ्या गावचं नाव मोठं व्हावं.